प्रश्न आहे, कोणता पक्षी हा त्याच्या कानाने बघतो? पर्याय आहेत ए मोर, बी चिमणी, सी पोपट, डी घरियल. बरोबर उत्तर आहे डी घरियल. पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी उभा राहूनच झोपतो? पर्याय आहेत ए वाघ, बी घोडा, सी डी जिराफ. बरोबर उत्तर आहे बी घोडा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही मंदिर नाही? पर्याय आहेत ए रूस, बी चीन, सी श्रीलंका, डी सौदी अरब. बरोबर उत्तर आहे डी सौदी अरब. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ पिकायला दोन वर्ष लागतात? पर्याय आहेत ए आंबा, बी चिकू, सी अननस, डी सफरचंद. बरोबर उत्तर आहे सी अननस.